नमस्कार, आपण पाहत आहात Global Maharastra 24 न्यूज. आजच्या न्यूज बुलेटिनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. भीमकन्या अश्विनीताई विठ्ठल खेडकर यांचा वाढदिवस डोंबिवली येथे जल्लोषपूर्ण वातावरणात संपन्न. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष, केंद्रीय राज्यमंत्री नामदार रामदासजी आठवले यांचे निष्ठावंत भीमसैनिक पँथर विठ्ठल खेडकर यांची कन्या अश्विनीताई विठ्ठल खेडकर यांचा वाढदिवस 1 फेब्रुवारी रोजी डोंबिवली येथे जल्लोषपूर्ण वातावरणात डोंबिवली येथे संपन्न झाला. आंबेडकरी समाजाचे युवा नेतृत्व अश्विनीताई खेडकर यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने रिपब्लिकन पक्षाचे कल्याण जिल्हाध्यक्ष प्रल्हाद जाधव यांच्यासह अनेक मान्यवरांनी तसेच महिलांनी उपस्थित राहून अश्विनीताई हिला भरभरून आशीर्वाद देऊन शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया डोंबिवली शहर कमिटी, युवा आघाडी, महिला आघाडी, खानदेश मित्रमंडळ, जय भीम प्रतिष्ठान पांडुरंगवाडी, माता रमाई महिला मंडळ फुलेनगर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले महिला मंडळ संजय नगर सागाव, टोकरभाई प्रतिष्ठान कोपर रोड तसेच सिद्धार्थ रणपिसे कोषाध्यक्ष कल्याण डोंबिवली, किशोर मगरे डोंबिवली शहर अध्यक्ष, वसंत टेकाळे कल्याण डोंबिवली संघटक, तुकाराम पवार कल्याण डोंबिवली संपर्क प्रमुख, धम्मपाल सरकटे डोंबिवली संघटक, दिलीप नागरे कार्यालय प्रमुख, जय जाधव कल्याण डोंबिवली युवक अध्यक्ष, मनीष हिवाळे डोंबिवली शहर उपाध्यक्ष, प्रमिला सावंत ज्येष्ठ कार्यकर्ता रिपाई, सिद्धार्थ खैरनार, सुरेश नेरकर, सुरेश गायकवाड डोंबिवली शहर कार्याध्यक्ष, अपर्णा सावंत, अलका कांबळे, सत्यकला गायकवाड, चम्मा अलिमनी, मंदा टिकुडे आदी नागरिकांनी उपस्थित राहून अश्विनीताई खेडकर यांना शुभेच्छा दिल्या. Bureau report, Global Maharashtra 24 news, Dombivli. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharashtra 24 न्यूज वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया नोंद करा आणि पाहत रहा Global Maharastra 24 न्यूज. धन्यवाद.